महाराष्ट्र स्वराज्य पक्ष रेखा जाधव जिल्हा प्रमुख महिला आघाडी nashik यांच्या वतीने दिनांक एकोणावीस नोव्हेंबरला महाराष्ट्र स्वराज्य पक्षप्रमुख छत्रपती संभाजी महाराज साहेब यांच्या आदेशानुसार मौजे डोंगराळे, तालुका मालेगाव, जिल्हा इथे लहान मुलींवर जी घटना घडली त्याविषयी जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. पीडितेच्या कुटुंबियांना लवकरात लवकर न्याय मिळावा, आरोपींना कठोर शिक्षा व्हावी, पोस्को कायद्यांमध्ये दुरुस्ती केली पाहिजे, घटना घडल्यापासून तीस दिवसांच्या आत चार्जशीट दाखल झाले पाहिजे, साठ दिवसांच्या आत निकाल लागला पाहिजे, पीडित कुटुंबाला पूर्ण संरक्षण द्यावे, तसेच आरोपींना जामीन देऊ नये, खोट्या केसेस करण्याच्या वरही शिक्षा करावी, प्रत्येक जिल्ह्यात फक्त या केसेससाठी तज्ज्ञ सरकारी वकील नेमावे, अशी कठोर तरतूद झाल्यास कायद्याचा धाक निर्माण होईल आणि जनता कायदा हातात घेणार नाही, अशा अनेक विषयांवर निवेदन देण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्या स्वराज्यात महाराष्ट्रात महिला सुरक्षित राहतील आणि लोकांना कायदा हातात घेण्याची वेळ येणार नाही, असे स्वराज्य पक्षाच्या वतीनं सांगण्यात आलं. यावेळी रेखा जाधव, रोशन खैरे, रागिणी आहेर, निलेश पवार, सागर पवार, मनीष थवाणे तसेच पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
आपण जर बघितलं असेल तर साधारण आठवडाभरापूर्वी एक डोंगराळे येथे, तालुका मालेगाव, जिल्हा nashik येथे एक तीन वर्षाच्या मुलीवर अमानुष अत्याचार करून आणि तिचं लैंगिक शोषण करून एका क्रूर कर्म्याने तिचा जीव घेतला. जग काय आहे समजण्यापूर्वीच तिला जगाचा निरोप घ्यावा लागला. ती घटना ज्वलंत असतानाच पुण्यामध्येही अशी दुसरी घटना घडल्याचं आम्हाला ऐकण्यात आलं. तुम्ही जर बघाल, मागील काही दिवसापासून महाराष्ट्रामध्ये वारंवार या घटना घडत आहे. यावर आपण कायदाही केलेला आहे, Protection of Children from Sexual Offence या संद या संदर्भाचा तो कायदा आहे. परंतु हे सगळं असताना सर्वसामान्यांच्या मनात जन जन प्रत्येक जनस्तरावरून याचा निषेध केला जातोय, परंतु या घटना वारंवार आपल्याला घडताना दिसून येत आहे. तर मग याच्यावर कुठेतरी आपण पोक्सो का जो कायदा आहे त्याच्यात दुरुस्ती केली पाहिजे. या संदर्भाचे आज आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे. तर त्या संदर्भामध्ये आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना सांगताना आणि निवेदनात काही मुद्दे मांडलेले आहेत, जसे की साधारण तीस दिवसाच्या आत, घटना घडल्यापासून तीस दिवसाच्या आत हे चार्जशीट दाखल झाले पाहिजे आणि घटल्या घटना घडल्यानंतर साधारण साठ दिवसाच्या आत या घटनेवर निकाल लागला पाहिजे. आणि ही सर्व ही घटना घडल्यानंतरही प्रत्येक जिल्ह्यामध्ये हा जिल्हास्तरीय एक वकील नेमला गेला पाहिजे. या घटनेव्यतिरिक्त त्यांच्यावर कोणत्याही केसेसचा दबाव नको. त्याचप्रमाणे या घटनेमध्ये जे पोलीस अधिकारी, जे तपास अधिकारी नियुक्त केले जाते, तर या तपासानंतर त्यांच्यावर कोणत्याही केसेसचा लोड नको. त्याचप्रमाणे जे आपलं जे पीडित आहे, पीडिताच्या कुटुंबाला त्या साठ दिवसाच्या आत आपण पोलीस प्रोटेक्शन दिलं पाहिजे, जेणेकरून त्यांची साक्ष बदलण्यासाठी त्यांच्यावर दबाव, कोणत्याही प्रकारचा दबाव नाही आला पाहिजे. अशी आपण एक घटना जी आम्ही आता कलेक्टरांना निवेदन दिलं आहे, तर अशी ह्या अशा घटनेमध्ये एक जळगाव येथे एक केस दाखल झालेली आहे आणि त्यावर निर्णय दिलाही गेलेला आहे. साधारण एकवीस अकरा दोन हजार एकवीस मध्ये ही घटना घडली होती आणि पंधरा दिवसाच्या आत त्यात चार्जशीट दाखल केले गेले आणि त्यानंतर अवघ्या म्हणजे बावीस सत बावीस दोन दोन हजार बावीसला त्या घटनेचा निकाल लागलेला आहे. ते संदर्भही आम्ही निवेदनाला जोडलेला आहे. त्यामुळे आता भविष्यात अशा घटना, जो आपण छत्रपतींचा महाराष्ट्र आपण म्हणतो, तर ह्या छत्रपतींच्या महाराष्ट्रात अशी घटना पुन्हा घडू नये, याला कुठेतरी आळा बसेल. कुठेतरी जनमानसामध्ये एन्काउंटरची भावना वाढलेली आहे, ती भावना कुठेतरी कमी होईल, कारण न्यायपालिकेवर लोकांचा विश्वास उडत चाललेला आहे. त्यामुळे अशा कायद्याची तरतूद ही झाली पाहिजे अशी आम्ही मागणी केलेली आहे.
आज माझे आम्ही दुसरं निवेदन आहे स्वराज्य पक्षाच्या वतीने nashik जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये. आज आम्ही निवेदन याच्यासाठी दिलं का nashikमध्ये जो मालेगावमध्ये जो प्रकार घडला घाणेरडा, चिमुकलीवर बलात्कार करून तिला मारण्यात आलं, तर आमच्या महिला जिल्हा प्रमुख रेखाताई जाधव व मी स्वतः, आम्ही आणि आमचे बाकीचे पदाधिकारी इथं उपस्थित झालो, जिल्ह्यात निवेदन दिलं. तर त्यामध्ये आम्ही सांगितलं पोक्सो कायद्यानं कारवाई करा आणि पोक्सो कायद्या कायद्यामध्ये काही सुधारणा करा, तर साठ दिवसाच्या आत निकाल लागला जातो. आणि याच्या पहिले जळगावमध्ये ही घटना पहिले घडून गेलेली आहे, जळगावमध्ये सुद्धा निकाल आम्ही दिलेला आहे. त्या केसचा संदर्भ सुद्धा आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना इथे दिलेला आहे. आणि अशा प्रकारे त्या आरोपीला पा-, तीस साठ दिवसाच्या आत फाशी शिक्षा द्यावी ही स्वराज्य पक्षाची मागणी आहे.